नमस्कार मंडळी, शब्दरंग word colour या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरांची नावे. तर मंडळी, आपलं जर ॲप तुम्ही आत्तापर्यंत इन्स्टॉल केलं नसेल तर लवकरात लवकर ॲप इन्स्टॉल करून घ्या, तिथे तुम्हाला नावे बघायला भेटतील. मित्रांनो, पहिले नाव आहे स्वप्नपूर्ती. या नावाचा अर्थ आहे पूर्ण झालेले स्वप्न. चारधाम. चारधाम या नावाचा अर्थ आहे चार दिशा एक पवित्र यात्रा. स्पंदन. मित्रांनो, स्पंदन या नावाचा अर्थ आहे हृदयाची धडधड. पद्मजा. पद्मजा या नावाचा अर्थ आहे कमळावर बसलेली. मुक्ताई. मुक्ताई या नावाचा अर्थ आहे मुक्त. हरिहरेश्वर. मित्रांनो, हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. भगवान शिववरून हे नाव बनवलेलं आहे, शिव आणि विष्णू. नक्षत्र. नक्षत्र या नावाचा अर्थ आहे आकाशातील तारा. अक्षर. मंडळी, अक्षर या नावाचा अर्थ आहे नष्ट न होणारे. मधुवन. मंडळी, मधुवन हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. याचा अर्थ आहे गोडवा. आनंदसागर. मंडळी, आनंदसागर या नावाचा अर्थ आहे आनंदसागर बनून वाहतो आधी जागा. त्रिवेणी. मित्रांनो, त्रिवेणी या नावाचा अर्थ आहे तीन नद्याचा संगम. श्रमसाफल्य. मंडळी, श्रमसाफल्य या नावाचा अर्थ आहे कष्टाचे फळ. आई साहेब. मंडळी, आईवरून सुद्धा हे नाव खूप सुंदर आहे. शिवनिवास. मंडळी, शिवनिवास हे सुद्धा खूप सुंदर असं नाव आहे. याचा अर्थ आहे महादेव. स्वप्न साकार. मंडळी, हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. याचा अर्थ आहे साकारलेले स्वप्न. स्वरकुंज. स्वरकुंज या नावाचा अर्थ आहे स्वर गंजणारे ठिकाण. कृष्णकुंज. मंडळी, कृष्णकुंज हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. याचा अर्थ आहे कृष्णाचे घर. वृंदावन. मंडळी, वृंदावन म्हणजेच तुळस. भवन. मंडळी, भवन या नावाचा अर्थ आहे घर. स्नेहकुंज. मंडळी, स्नेहकुंज या नावाचा अर्थ आहे प्रेमळ. अभिनव. मंडळी, अभिनव या नावाचा अर्थ आहे अनोखी. गिरिजा. गिरिजा या नावाचा अर्थ आहे माता पार्वती. मंडळी, आप अजूनपर्यंत जर आपला ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर लवकरात लवकर ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thanks for watching. धन्यवाद.